नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. सकाळचा टाईम आहे, तर हे बघा मस्त छान अशी मी रांगोळी काढत आहे इथे. आणि मस्त छान असा ग्रीन कलर टाकलेला आहे. सर्वात साधी सिंपल रांगोळी आहे, म्हणजे फक्त खाली ग्रीन कलर, हिरवा कलर टाकलेला आहे आणि मध्ये ऑरेंज कलर टाकलेला आहे, पण तो काही दिसला नाही कॅमेऱ्याच्या याच्यामुळे, समोरून कॅमेरा होता तर. आणि फक्त बोटाने साईडने अशी करून घेतलेले, त्याचे फुल तयार झाली माझी छोटीशी अशी रांगोळी. आणि कसं आहे, दरवाजात रांगोळी असली ना खूप प्रसन्न वाटतं. आणि आपल्या घरात जे येतं ना, प्रवेश करतं आणि दरवाजात जी रांगोळी असते ना, तर त्यानेच त्याचं मन असं शुद्ध होतं, छान होतं, प्रसन्न वाटतं त्याला. तर जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ना, ती घराच्या बाहेरच थांबते असं म्हणतात. म्हणून ना दरवाजात नेहमी रांगोळी पाहिजे. छोटी मोठी कशी काय व्हायना, रांगोळी असणं खूप छान असतं. कारण कोणी पण पाहुणे आले तर त्याला सर्वात प्रथम दरवाजात नजर कुठे जाते, खाली जाते. तर छान अशी ती रांगोळी दिसली ना, मग त्याने मन प्रसन्न होतं आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी पण येत नाही. त्याच्यामुळे रांगोळी अवश्य पाहिजे दरवाजामध्ये. आणि कसं सुख शांती सर्व असते घरामध्ये. आणि त्याच्यानंतर मी इकडे तुळशीला पण पाणी घालून घेतलं. सकाळी आंघोळ झाली होती माझी, तर लगेच मग मी इथे थोडंसं तुळशी म्हणजे एक तांब्या तुळशीला पाणी घालून घेतलं. माझं नित्यनियम आहे ते, म्हणजे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुळशीला पाणी एक तांब्या घालते. रोजचं आहे माझं डेलीचं. आणि धूप दीप अगरबत्ती दाखवली आणि तुळशीची पण पूजा झाली. देवघराची राहिली होती माझी देवांची पूजा, पण म्हटलं नंतर सगळं काम आवरल्याच्यानंतर, स्वयंपाक झाल्याच्यानंतर, चहा नाश्ता स्वयंपाक झाल्याच्यानंतर मग निवांत बसत असते मी पूजा करायला. कारण सकाळी तर एवढ्या लवकर कसं घाई गडबड असते आणि पूजेला अर्धा एक तास तरी लागतोच. त्याच्यामुळे मग निवांत सगळं काम आवरल्यावर करत असते मी ते, पण 12च्या अगोदर करून घेत असते सर्व पूजा. आणि इकडे लगेच तुळशीला पाणी घालून मी लगेच इकडे चहा पाणी करायला आली होती. आणि दोघांना मस्त चहा घेतली, 2 कप मस्त चहा करून घेतली. कारण मुलं झोपलेलीच होती सुट्ट्या असल्यामुळे. आता झाले 1-2 दिवसच सुट्टी आहे, मग काय आपलं डेली रुटीन रोजचं सकाळचं शाळा सुरू झाल्यावर त्यांचं चालू होतं आणि त्यांच्यासोबत आपलं पण होतं लवकर उठणं. आता सध्या सुट्टी असल्यामुळं चाललं आहे आपलं हळूहळू आणि उशिरा उठणं. तर इकडे चहा पाणी वगैरे झाली आणि लगेच भाजीची तयारी करायला लागली. तर इथे मी दोडके घेतलेले आहे आणि दोडक्याच्या वरची जे रेषा असतात ना, त्या चाकूने काढून घेतल्या. त्या चाकूने रेषा काढल्या ना, तर दोडकं छान असं चविष्ट लागतं आणि शिजल्याच्या नंतर असं कचकच लागत नाही दाताखाली. मस्त छान असं नरम शिजतं गाळ, त्याच्यामुळे ते रेषा काढून घेतल्या मी.
आणि भरीव दोडकं करायचं होतं, म्हणजे अख्खा म्हणजे फोडीनं ते आपण वांग्याच्या कशा कापतो चार फाक करून तसे केलेले आहे. त्याला मधातून फक्त पूर्ण चार फोडीने केलेले आहे, अर्धाला केलेले आहे. आणि ते छान अशा फोडी करून म्हणजे असं पण दोडकं छान लागतं. एरवी काही मुलं खात नाही, मग असे मोठाल्या केल्या ना मग आपण खाऊन घेतो आणि बाकीचं मग म्हणजे छोटे छोटे फोडी असल्यावर मग जास्त कंटाळा करतात, त्याच्यामुळं मग मी मोठाल्याच फोडी केल्या. आणि इकडे लगेच दोडकं वगैरे कापून घेतलं आणि मसाला भाजून घेत आहे. तर मसाला आपला साधा सिंपल आहे, तीळ कराळ्याचा, दुसरं तर काही नाही त्यामध्ये, कारण काळ्या मसाल्यातच बनवायचं होतं मला. तर मग मी त्यामध्ये थोडेसे धने भाजून घेतले आणि लाल मिरची पण भाजून घेतलेली आहे आणि थोडंसं तीळ कराळ भाजून घेतलं त्यामध्ये. आणि बस तेवढेच घातलेले आहे, दुसरं काहीच नाही. थोडेसे 2-4 फुटाणे घातले बस, थोडंसं आपलं घट्ट होण्यासाठी, दुसरं म्हणजे जास्त काही मसाला नाही वापरलेला. आणि काळ्या मसाल्यातच बनवायचं होतं आणि त्याच्यासोबत भाकरी होत्या म्हणून मग तशीच भाजी केली साधी सिंपल. आणि थोडीशी कोथिंबीर काढत आहे मी या साईडने. आणि कोथिंबीर आता कसं जास्त भेटते आणि हिवाळा असल्यामुळे हिरवीगार कोथिंबीर आहे, त्याच्यामुळं प्रत्येक भाजीला कोथिंबीर आहेच आता डेली सध्या आहे तर. आणि इकडे लगेच मी मसाला काढून घेतला मिक्सरमध्ये आणि भाजीला पण फोडणी देऊन घेतली. माझ्या भाकरी पण झाल्या, म्हणजे बाजरीच्याच भाकरी केल्या आणि काही चपात्या समजा पूर्ण स्वयंपाक झाला माझा. आणि इकडे मग मी लागली होती आपली रोजची डेली रुटीनची साफसफाई करायला, आपलं जे रोजचं साफसफाई आहे ती, कारण कचरा तर होतोच, रोज करावं लागतं एवढं साफ, एवढे कपडे उचलायचे, सोफ्याचे झटकायचे, गालीच्या उचलायचा, रोजचं तेवढं काम आहे माझ्या, रोजचं तेवढं करावंच लागतं. कारण रोज आपण झाडून पुसून तर घेतोच, तिथे झाडून पुसून झाल्याच्यानंतर परत गालीचा टाकून द्यायचा, परत दुसऱ्या दिवशी काढायचा, झटकायचा, पुसून घ्यायची फरशी, सगळं करायचं आणि परत गालीचा टाकायचा, असं रोजचं आहे. आणि आता कसं रोज सगळं काम आवरल्याच्या नंतर मग मी साफसफाई म्हणजे रोजची एवढी माझी साफसफाई असतेच हॉलची. तर सगळे मग सोफ्याचे कवर ते सगळे मी जमा केले साईडचे आणि मधातले जे आहे ना ते व्यवस्थित करून घेतले आणि साईडचे जे आहे ते घड्या करून ठेवून दिल्या, गालीच्या पण घडी घडी केला. आणि सगळं सोफ्याच्या उश्या आणि ते कसं दिवसभर असतात तिथं TV बघत आणि छोटे छोटे उश्या तर इकडे तिकडं पडतात, तर काय मुलांचं खेळतच असतात त्यांच्यासोबत, त्याच्यामुळं ते सगळ्या उश्या वगैरे सगळं व्यवस्थित केलं मी तिथे. आणि सोफ्याच्या खालीहून तिकून सगळं झाडून घेतलं आणि ते कोपऱ्यात जे शेल्फ आहे ते पण साईडला केलं आणि त्याच्याखाली पण थोडीशी धूळ होती तर ते पण थोडंसं साफ करून घेतलं, कारण तिथे जवळच खिडकी असल्यामुळे काय होतं थोडीशी धूळ येते त्याच्यात, थोडीशी धूळ बसतीच किती नाही म्हटलं तर मग. आणि आता तर सध्या मग हिवाळा आहे, उन्हाळ्यात तर जास्तच धूळ येते.
तर इकडे मी सगळी झाडलोट करत आहे, पडदे वगैरे व्यवस्थित केले. हे बघा साईडला घेतलं मी आणि हलकं आहे खूप, म्हणजे असं जास्त काही जड नाही काही नाही. ते वुडनचं म्हणजे लाकडी आहे ते, पण जास्त जड नाही आहे. थोडंसं मी सरकून घेतलं आणि इकडे लगेच झाडून घेतलं सोफ्याच्या खालीहून त्याच्याहून. आणि सोफ्याच्या खालीहून बराचसा कचरा निघतो, असं नाही की कचरा निघतो, बॉल वगैरे बघा काय काय निघते तुमच्या सोफ्याखाली निघते का सांगा. बघा किती बॉल वगैरे सगळं काही निघतं, 2-3 बॉलच निघतात, इकडून एक पळतो तिकडून एक पळतो. झाडाच्या वेळेस समजतं आपल्याला त्याच्या खाली काय काय लोटलेलं आहे तर दिवसभर. आणि कचरा पण खाल्लेला म्हणजे तिथं बसून खाल्ल्या जातं तर त्याच्या खाली पण कचरा जातोच. आणि सगळी साफसफाई म्हणजे झाडणं चालू आहे इकडनं, म्हणजे टिपॉय वगैरे सगळं ओढून मी सगळं त्याच्या खालचं जेवढा कचरा असतो ना तेवढं झाडून घेतलं. कसं घरात पण स्वच्छता असली तर घर पण प्रसन्न राहतं आणि दिवसभर पण आपल्याला करमतं. आणि बाहेरून कुठून आलं आणि घरामध्ये असं बघितल्या बघितल्या पण असं फ्रेश वाटतं वातावरण आणि खूप प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळं कधी पण घर असं स्वच्छ असलं ना, कधी म्हणजे रोज जर असं घर स्वच्छ ठेवलं ना, आपल्याला पण नेहमी असं जड जात नाही, एकदाच कचरा निघत नाही आणि घरात पण असं प्रसन्न राहतं, लक्ष्मी येते असं म्हणतात. तर नेहमी घर असं स्वच्छ प्रसन्न असलं ना छान वाटतं. आणि नेहमी अशा स्वयंपाक म्हणजे असं स्वयंपाक असो व्यवस्थित म्हणजे स्वयंपाक झाल्याच्यानंतर सर्व किचन वाटा क्लीन हे ते सगळं असलं ना छान वाटतं, घरामध्ये दिवसभर फ्रेश वाटतं. आणि त्याच्यानंतर इकडे मी सगळं आवरलं माझं. आणि इकडे थोडीशी साय होती तर ती साय मी हे मशीन आहे ना केकचं ते करून बघितलं मी, तर त्याने नाही जमलं, नुसता वरती फेस यायला लागला. त्याच्यानंतर मी शेवटी मिक्सरमध्ये काढलं, म्हणजे त्यांना ना खूप उशीर लागायला, खूप वेळ फिरवलं तरी पण त्याचं लोणी आलंच नाही वरती. तर मग मी इथे शेवटी मिक्सर आणलं आणि मिक्सरनेच काढून घेतलं सगळं ते लोणी. आणि भांडे वगैरे झालेले होते माझे. ग्लास आहे बघा किती ग्लास पडतात, त्यातले तरी 1-2 लगेच घेतले पाणी प्यायला म्हणून कमी दिसत आहे. आणि एका ते वरती तसे घासून ठेवले होते म्हणे मी, तर ते तेवढे पडतात रोज, त्याच्यापेक्षा जास्त असतात. आणि जे मशीन आहे ते काढलं मी, पण ते काही कामी नाही, म्हणजे त्याचं काही निघालं नाही त्याच्यातून लोणी व्यवस्थित. तर मग मी ते परत पुसून धुवून ठेवून दिलं, कारण त्याने तर असं लोणी मी ते साय फिरवली पण वरती काय व्हायला लागलं, नुसता फेस यायला लागला, तसं लोणीच तयार होईना. तर त्याच्यामुळं मग मी त्यांनी मिक्सरनेच काढलं पटकन. आणि हे बघा एवढं लोणी निघलं, एक पावशेर तरी असेल ते, पावशेरचं थोडे कमी असेल पण तेवढं निघलं ते. आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि स्वच्छ असं धुवून घेतलं परत ते, कारण वास येत नाही त्याचा, आंबूसपणा, आपण विरजण वगैरे टाकतो त्यामध्ये. तर त्याचा वास म्हणजे आंबूसपणा आपण परत काढून घेतो ना ते आता तूप करायला ठेवलं गरम करून घ्यायला, तर असं घरामध्ये खूप आंबट वास येतो, त्याच्यामुळे मग थोडंसं धुवून घेतलं ना तर वास येत नाही. आणि इकडे माझं तूप झालं. आणि आता भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.